लोकेशनवर तर येऊन पोहोचलो आम्ही आणि विषय असो झालो बंदुकेचो, बंदूक म्हणण्यापेक्षा हत्यार म्हणतो. अ, हे चंद्र चांदणी नको, वाघाचा रील असा आणि एक हत्यार असा आपल्याकडे आणि आपण छत्रीचो यूज करूचो हा. तर त छत्री जी होई होती मेन असा ती छत्री थडे तडे एकदम लांब काही विसरलो आणि बाकी आम्ही हय येऊन बसलो.
विसरलो त्या दिवशी कोयती कशी विसरलो.
आणि वाघाचो रोल असा आज बघा अडे इकडे असं वाघाचो रोल असा.
वाघाचं तोंड जरा अडे डप लाव
<laughs>
या राजा.
पॅरालिसिस झालो वाघ आता.
काटो लागलो खंय पायाक लागलो काय?
नाही
टोचलो
<laughs> मंडळी, वाघाक पुढे भले होते पण वाघच अडकलो.
वाघाचो दात.
वाघ काय पुढे आहे ना. या साईडला जेवण चालू हा, आई आणि सगळी. नाही कोणाला काही नाही ना.
तरी शूट साठी काय काय चालला बघा. हे अतरंगी खेळ दाखवता आमका ह्यो बघा ह्यो बघा.
कसे काय म्हणजे welcome back to our new blog. आज पण आनाने दिसतात कारण आज असं संडे संडे फंडे आणि नवीन रीलचा शूट चालू असा. छत्री असा आणि खेळण्यातली या साईडला ही बंदूक असा.
बंधू आणलो रिअल नाही हा.
सो आना या साईडला कॅमेरा करा कारण आम्ही हडे दिसाचो नाही म्हणून तुका सांगते.
तर शूट चालू हा.
हा आता कसे हा फिल्टर नाही आपण काळोख गेलो का आम्ही दिसाक शकतो.
चोरता काहीतरी हो बघा. <laughs>
सगळे टीम चालली आहे. पुष्पाची बंदूक असा ही बघा खेळण्यातली पुष्पा पुष्पा आणि छत्री.
आणि आजोबांची छत्री आणलो स्पेशल.
तो बाहेरचं वातावरण तुमका दाखवते. आमच्या घराकडे सावळी पडली आहे, तर बाहेर पडला ना, दाखव जरा.
चला दाखवते या.
हा शाबास शाबास.
मी दिसाक होय, बाकी काय नाही.
आना ब्लॉगर बनतलो हंड्रेड पर्सेंट. त्याका ट्रेनिंग चाललेला असा. हा this side.
Training देतो माका तू.
ओके सो आता आपला दुसरा लोकेशन असा वन्स अगेन आपण डोंगरात चाललो, तिकडे जाऊचा. चला आज मेंबर पण खूप असतात टीमीत, आमचे टीम मेंबर वाढले.
आणि आज ह्यो एक वाढलो हा. बाबू पण येता आज आमच्या बरोबर.
चला
चला जाऊया डोंगरात.
पुष्पराज.
हो बघा बंदूक घेऊन चाललो पुष्पराज.
चला एक मस्त रील आहे, त्याला सगळे आता हळूहळू काम करतात आपल्या रील मध्ये. आणि गाडी घेऊन आता डोंगरात
कारण मंडळी तुम्ही कधी बघू ना ह्यो माणूस आज दिसतो रील मध्ये.
चल, बस या घे धर जा.
हो
तो येत आहे ना? तो नाही येत.
एक मेंबर रोवला खाली गेलो, पिशवी ठेव लवकर.
आता तुमका मोठं ब्लॉगिंग दाखवते. आता ऑफ रोड कसा असा तो बघा. सुंदर ऑफ रोडचा दर्शन. Left left left. हो left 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 left. Crazy off road.
थांब ओमक्या, माका काही दिसतच नाही.
हो हो पोचलो. वाटे ब्लॉक करूया नको, फक्त जरा साईडीक गाडी लावूया.
नाही चला
आपणाक तिकडे दूर डोंगरात जाऊचा त्या साईडला.
मंडई येतोय मी.
चला लोकेशन बघ मरे, डोंगर बिंगर शोधून ऑलरेडी बुक करून ठेवलेले आम्ही. चला
नाचते तर दाखव नको, लगीन नाही घर <laughs> लग्नात तुझ्या हो भरपूर पिऊन नाही येऊ पण पिल्यासारखं वाटतं लय नाचताना.
लग्नाक नाचतलं.
या मत नक्की.
थंडा पाणी रे, त्याच सांगता तो.
हो थंड पाणी पिन पण ता नाही ह्या फ्रीजातल्या भितल्या हयल्या बा घरातल्या.
चला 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 चला.
धाडले चला, धाडले चला, धाडले चला, भजनाक चालले उसळ आपली.
थोडं चिखल भेटलो आपणाक.
नवीन पिक्चर खंयचो लागलो म्हणना तो
धर्मवीर टू.
धर्मवीर नाही रे, आपण सांगा होतो बघ.
तुंबाड तुंबाड तुंबाड.
हा तुंबाड तुंबाड होय भारी म्हणतात पिक्चर.
बघू जाऊया. हो मी बघू नाही अजून.
जाऊया आम्ही
बंद झालो बंद झालो, येऊन गेलो थिएटरला.
झालो
आता. धर्मवीर तू इलो
धर्मवीर टू.
या काम करा, पिक्चर मागे बघा, मी तुमका घराकडे ब्लॉग दाखवते माझे.
ते रोजच बघतले मी, त्याच्यात काय नवीन नाही ना.
<laughs> घराकडे टीव्हीवर दाखवते,
नो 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 नेवर.
टीव्हीवर दाखवते. काय चुकीचं बोलले मी? हा
तू काय चुकीचा बोलाक ना.
मग
आम्ही आम्ही आमकाच बघल्यावर कसं तरी वाटतं ना.
बोलता बोलता येलो. डोंगर म्हणजे थोडक्यात डोंगर असा, एकदम पण डोंगर नाही काय ना.
आमच्यासाठी डोंगरच तो.
येस आपल्यासाठी डोंगर.
ए सैराटला झाड घालतात ह्यात काय रे?
होय रे आत्ता.
काय
सैराटचं झाड का आरती बसता टकवेत देळक्यार देळक्यार
हा गाण्याच्या टायमाक, गाण्याच्या टायमाक
तुका तसला बार आठवला.
आरती रे.
लोकेशन वर तर येऊन पोहोचलो आम्ही. आणि विषय असो झालो, बंदुकेचो, बंदूक म्हणण्यापेक्षा हत्यार म्हणतो. अ, हे चंद्र चांदणी नको.
वाघाचा रील असा आणि एक हत्यार असा आपल्याकडे आणि आपल्या छत्रीचो यूज करूचो हा. तर छत्री जी होई होती मेन असा ती छत्री थडे तडे एकदम लांब खंय विसरलो आणि बाकी आम्ही हय येऊन बसलो.
विसरलो त्या दिवशी कोयती कशी विसरलो.
आणि वाघाचो रोल असा आज बघा अडे इकडे असो वाघाचो रोल असा.
वाघाचं तोंड जरा अडे दप लावू
<laughs>
पॅरालिसिस पॅरालिसिस झालो वाघ आता.
या राजा.
जीभ बाहेर पडली हो वाघाची.
वाघोबा वाघोबा कोणाला खाणार?
होय मरे जीव बाहेर आ.
एकासाठी तोंड दबला वाघाचा.
तू नीट कर, नीट कर.
पॅरालिसिस.
वाघोबा लागले हसायला.
लवकर रिअलाइज झाला रे.
ही इकडे हवी होती खाली आणि मेड इन चायना.
अरे नाही खाऊन झाल्यावर तो चाटता.
रक्तात जिभे एका तोंडाक लागला आता खाता.
ओके छत्रीवाला येईल सामान इला. शाबास.
खय हो पाहुणे?
हे दुसरा बघू कसा तसाच हा, सेमच हा.
पाहुणे न खय? Same same.
मग आता इकडे आपले सगळे सीन असत ते शूट करूचे असत.
त्याची जीभ वर गेली.
इकडे जंगलात नेतलो तिकडनं वगैरे रील तुमका इंस्टाग्रामवरती आपल्या बघूक मिळताला. सो मस्त सपोर्ट करा रीलला सुद्धा आणि जरा हार्डवर्क करतो जरा तुमच्याकडनं जोरदार सपोर्ट येऊन दे सगळ्या पोरग्यांका सगळ्यांका. पहिल्या पण सांगा दिले एकट्याचा काय नाही, नावच असा फक्त मेहनत सगळ्यांची हा. कारण सगळे नाही तर काय रील वगैरे करूक शकणार नाही आपण, हे महत्वाचं. आणि सगळे आज रविवार आपण कामा सगळे टाकून इलेले असतात आपल्यासाठी मोठी गोष्ट. आना, विवेक, विघ्नेश आणि हेका ओळखतायत काय विषय येत नाही,
Not is Vighnesh Saurabh
I am Saurabh.
Saurabh, हा सॉरी सौरभ. ओके चला चालू करूया.
ठो ठो
काटो लागलो
कट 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 कट.
खंय पायाक लागलो काय?
ना
टोचलो
<laughs>
मंडळी वाघाक पुढे भले होते पण वाघच अडकलो.
वाघाचं दात
वाघ काय पुढे आहे ना. चल ग्रेट ग्रेट मस्त ते परफेक्ट झालेला एकदम भारी.
चला
बघू आमच्या एकदा.
व्हिडिओसाठी मंडळी आणा तिकडनं धाव दिलो उभा थंय थंय डायरेक्ट आहे ना खाली उडी आणि ती पण चिखलात उडी घातल्यान. Effort hundred percent. ये चल.
वन टेक मध्ये शूट
ओके फायनल शॉट होतो रीलचो आमच्या.
एंड.
शूट डन. आणि आता आपण जोक जातलो.
चला
चला कप फुल अवतार झालेलो हा हिमरात पण काय करू शकलो नाही.
आता अंग घ्यायला लागला.
पाटी पाटी पोटान खराडलो.
आज योग लागली आता अंग.
पाटी पोटान खराडलो मस्करेन नाही.
हा
डेंजर शूट. डोंगर आपण कितके आमचे रील झाले वाडे ना ना
होय
प्लेन डोंगर मस्त शांत. इलो आणि आता कपडे वगैरे चेंज झाले.
घेऊन जा, ते काय घेऊन जा,
ए बाबाकडे थांबा,
हे घेऊन जाते का?
बाबाकडे
हे बाबा पर्यंत घे, बाबाच्या दुकान. हे बाबा पर्यंत घे, बाबा पर्यंत.
चल चल ना जाऊया. जोक चाललो मंडळी मामाकडे आमच्या. पप्पाने ऑलरेडी गेले दुसरी टू व्हीलर घेऊन, आता रिक्षा घराकडे.
आणि आणि पार्टी देते मामाकडे.
कोण नको रे, पार्टी नको. आमचे काय रोजचे घरगुती आज पार्टीकडे रोज गाडी पार्टी जाणार नाही, ताकद सरली.
जोरलाय हिमरात.
हम्म? ऊन खूप लागतात.
चल पुढे घे वाट तळातली.
हो एक मिनिट
बस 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 बस. चल.
बसलो पडतली मा.
होय
आम्ही दोघा हलके हो, मध्येच बसला तर अर्धान बसला. Balance.
A few moments later.
हो हे उशीर झालो थोडे, रेकॉर्डच करूया होतो.
हम्म.
या साईडला जेवण चालू हा, आई आणि सगळी. नाही कोणाला काही नाही ना.
मागच्या खाली ए ए Omkar सांगशी ही माझी मामी ना सांगशी.
हा
हो, ती मामी ही मामीच लागतात सगळे, ती आजी लागतल आणि हे मामीच लागतात.
हा, यांची आजी नाही.
आई भाजी काढूची हा.
चला जोक स्टार्ट करा ना.
गरम झाला, भूक भरपूर लागली हा, जेवतलो. तुझी काढूची हा.
कमी करतो काय ना
काय भाजी नाही खाणार रे मी.
भोपळ्याची
हो हे वाढपी करून घे माझी.
ती बाबू
तू आता आमच्या बरोबर होतो माझ्या आई इथं.
दादा तुझा नको नको काका दिलं जराशी देऊ.
हे बघ, ह्या घालता येईल आवडी.
जाऊया ना.
जेव घ्या सगळे.
चला मंडळी, जेवण वगैरे आपला झालेला असा मामाकडनं. आता आम्ही जस्ट निघालो आणि आम्ही आता चाललो डायरेक्ट घरात, कारण अजून दोन रील असत ते आपल्याला शूट करूचे असत. ते जाऊया आणि पटापट करूया, ऊन असा तोपर्यंत. आणि संध्याकाळी परत पाऊस पडतो, काळोख नाही चमकतो कसे हे परत
पाऊस पडलो काय करू पाऊस अवतार
जाऊया. चला चाय वगैरे पिलो आणि बाहेर पडलो. आनंद काय गॉगल लावला ना, आणि हिरो दिसता.
तुम्ही रोजच दिसत
चला हा बरा रोजच दिसतस.
गॉगल असला किंवा न.
चला
चला मंडळी, न्यू लुक नवीन ह्याच्यात <laughs> चेंज केल्यानी सगळ्यांनी. दुसरा काहीतरी करूक चाललो बघा. हा
काय जवळ दिसणार नाही माका जायचं गॅरंटी नाही.
हयच शिकता काय नाही तरी पण आम्ही चांगलाच करतलो जाणतोय. चला
तुम्ही म्हणताय काय अर्धवट अर्धवट करतो, पण नाही का काय विलाज नाही हा, करूचा लागतला.
अर्धवट तसं काय नाही, वेळ जाता भरपूर. बघूया पुढे. ह्यो झोपेत दिलो, जेवलो तर अंगारी लायच्या.
आता नेक्स्ट स्पॉट असा मंदिराच्या इकडे फुलाकडे. चला
चला जाऊया. गाडी कोण घेता आता?
गाडी तुम्ही घ्यायची आहे.
गाडी मी नाही,
ये बॉय
गाडी ओमकार चालवतलो. ओमकार गाडी.
हे काय घेऊ शकत नाही का शंभर रुपयाचे बूट? गरीब म्हणजे त्याका टाकून जातो इतकं नाही हा.
स्पार्क्स.
नाही तर स्पार्क्सचा घाल ना. चला चला, शपथ इज्जत काढतो
इज्जत नको काढू.
म्हणजे म्हणजे दीडशे रुपयाचे बूट घेऊ शकत नाही.
<laughs> मंडळी दीडशे रुपयासाठी भांडतात बघा. ठीक आहे, बॅग मी घेतोय. चल चला येतो, भेटूया मंदिराकडे. मंडळी लोकेशनवर पोचलो आम्ही.
ह्या लोकेशन तुमका माहित असताना आपण चतुर्थीत वगैरे येलो. चतुर्थीत नाही, चतुर्थीच्या अगोदर दिलेलो, पावसाळ्यात दिलेलो. पाणी बघू.
हे बघा,
आणि आता फुलाकडे पाणी नाही, पाणी बघा पहिला. आता आपण इकडे ह्याच्यातले पण शूट मारू शकतो काय का हवे ते.
पण आता जायचं ना,
फक्त या कंपाऊंडात जायचो नाही अजून झाला तरी. कुत्रं सोडून घातलेलं आमच्या अंगार. कुत्रं सोडून म्हणजे शिकारीचा कंपाऊंड कुत्रं होतो. दादाने आम्ही पाडो घेऊन गेलो, पाडो होतो म्हणून सुटलो, नाही ते एकाच कोणा तरी कांडा होतात. अडसून थोडं जाऊ ना डायरेक्ट गाडी बघ.
जा जाऊ शकतोस तू,
हे बघा, अशीच फालतूगिरी करायची नाही.
पण आम्ही किती काय झाला
आणि असं कोण जर जाऊक बघित असतात ग्रुप मध्ये कोण असलं ना, असं जाऊक बघित असतात तर घेवायचं आणि थंयच थापता येतं आधी.
आमच्यातल्या गावलो तर आम्ही आताच मारतलो ते.
जायचं.
मंडळी दाखवतोय तुमका, ह्या नवीन फुल होता.
हा ना, खडत खडत मार
हा जुना फुल बघ दाखवते, जुना फुल. हा बघा, ह्या जुना फुला पहिला ऐसून होता. ए या साईड रवले आम्ही, या साईड गेलो. कृपया सर्वांनी इकडे यावे. ए ए थापटायतले होय दोघांका, या चला.
नको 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 नको, हय डोस मिळतलो इकडनं या.
हा नाही थापटावतलोय मी.
नको नको.
तुम्ही किती जरी प्रकार करून सांगितला येतो तरी आम्ही ह्या करूचो नाही तुमका. काय म्हणतो बरोबर की नाही रे?
आम्ही आता कदाचित आम्ही ह्या लोकेशन घेतलो इथं शूटचा जरा चांगला वाटता.
हे बघा शूटचा ह्या लोकेशन घेतलो आम्ही. चला तुमका मधी मधीच सगळं दाखवतो कसं काय करतो होता,
एकच फोन असल्यामुळे गडबड होते आमका, ते दाखवूक मिळणार नाही, कारण याच्यातच आपण रील पण याच्यातच शूट करतो, ब्लॉग पण याच्यातच.
तर दाखवते पुढचा कसा काय असता.
त्याच्यामुळे
चला
शूट होय तो दही लो पुढे आम्ही आता. आता रनिंग शॉट गाडीवरची. चला आज कॅमेरा ऑपरेट करता कारण इकडे ऍक्टर इकडे काम करताय बघा याच्यामुळे. चला ओके, गाडी येतो शॉट, रनिंग शॉट.
तर बस बस उतरा जा पुढे. उतरून घालतात माका.
चला आम्ही ती गाडी घेतो आता.
अरे ती सोडलाय ना मी क्लच, परत चालू झाली. काय झालं?
शूट करताना ह्याच्यामुळे चार वेळा थांबायचा लागला, चार वेळा गाडी बंद पाडल्या त्यांनी.
गाडी ती चालू, क्लच सोडल्या का चालू झाली गाडी.
हा ह्यांनी हा ज्यावेळी एका धमकी दिली की जर आता बंद पाडलं तर गाडी तुका चालवूक येणार ना असं समजतलो, तेव्हा खंय शिस्तीत चालयल्यान गाडी.
ए त्यांका सांग येता बघा चालू.
नाही येता येता गाडी चालव घेता. पाच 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 एक तरी टेक घेतलं होतं.
शेवट
चार चार मोजून चार.
म्हणजे मंडळी तुम्ही समजान जावा तिने काय केलं नसताला पाच टेक मध्ये.
अरे ती गाडीच गेअर मध्ये सोडली तर गेअर मध्ये चालू आहे परत. माझी काही चुकी नाही.
ह्यो
क्लच दाबला चालू झाला.
बरोबर.
त्याच्यात हसता परत.
क्लच सोडली.
गाडी चालेल ना तशी.
खरी मजा तर मंडळी ह्याची होती, गाडीवर एका उलटा बसकच जमाना होता शूट घेताना.
असं असं गाडी येतात.
मंडळी एक झाला मंडळी शूट झालेला.
भेंगा पसरत नाही होती.
मंडळी चायसाठी मी ह्याच्या बरोबर थांबलोय आणि ह्याने आता माका सांगले तू कोण म्हणान. हा
झाला.
खुश तुका गाडी चालव घेणार नाही तुका बाबू काय म्हणणार तुझा?
हा
हा म्हणताल
चाय पिऊक जाऊया ना? हा चला.
शेवटचा शूट ऐसर आता.
हो आता खुयची गाडी येतली,
स्टॉप.
खुयची गाडी येतली?
एसटीनच जाऊ आपल्या कुडाक.
येत नाही ना
एसटीन आणि घेऊन एसटीन जावा सातच्या.
दमलो पोरगो. <laughs>
वा
तेलपाल वर
सगळे दमलेले आहेत.
एल पालवाडी, एल पालवाडी
तेलपालवाडी.
अबू होय अबू हात दाखव,
हम्म
बाबू. ए चल करूया.
लवकर करूया ना.
चला.
चला
हे आम्ही उलटे गाडी चालवता आणि ते ओमकार आणि पुढे गेले. हे हळू चल.
हे बघ इले.
नाही चल नाही नाही. ये बॉय कुठे गेले ते?
माका तर ह्या साईडला चालत.
शूट साठी काय काय चालला बघा.
ए घट्ट
हे अतरंगी खेळ दाखवता आमका ह्यो बघा, हे बघा.
शेवटचा शूट यांनी मारलेला, त्याच्यामुळे ह्यो असं आता गाडीवरती लटकान असा उलटो.
जे शेवटची जी व्हिडिओ घेतली गाडीवरती त्यासाठी तो असं बसलेलो. उलटो असा काय नाही हा.
यांनी रेकॉर्ड केलेला शेवटचा.
<laughs> फक्त घट्ट धर तू, पुढे गाडी आहे, बाकी काय नाही.
घट्ट धर, घट्ट धर, पुढे गाडी या झेंडा पण धरून नाही. तर आता चाललो घराक डायरेक्ट.
घरात चाललो मंडळी आता झाला.
दिवसभरात चार पाच व्हिडिओ तरी शूट झालेले नाहीत आजचे, त्याच्यामुळे काय कामाचा विषय नाही.
आज चार पाच व्हिडिओ तरी बनवलो, तुमका बघ भेटले, चांगलं वाटलं तर नक्कीच हे करा. आणि महत्वाचं म्हणजे जे बनवलं व्हिडिओ वाईट असा काय नाही दोघांचा, <laughs> फक्त व्हिडिओ साठी आम्ही बोललेले हो तसा,
हे पडात व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुमका कळत, त्याला मला सांगता, बाकी काय नाही.
<laughs> बाकी काय नाही, वाईट असं काय नाही, दोघा चांगले असो.
बाकी अख्खो दिवस मोडलेलो आजचो रील मध्ये, सकाळपासून पूर्ण संध्याकाळपर्यंत. आता आम्ही चाललो डायरेक्ट घराक.
जशी कॅरेक्टर होती तशी आम्ही ह्या केलो, त्यामुळे सांभाळून घ्या आणि चुकला तर नक्की सांगा. चला घरात मंडळी पोचलो आम्ही आता घराकडे. हे बघा, जैसून सुरुवात झाली तैसून पोचलेले हो
जायला सुरुवात केलो थंय येऊन पोचलो आता. आणि वाटतं लाईट नाही,
सगळे. बघा कसे आज पूर्ण दिवस शूट करून कसे झालेत बघा सगळे. <laughs> सगळेजण दमले आज, कारण ऊन पण होता.
लाईट नाही. चला आता बसतो जरा, थोडं रेस्ट घेऊया. चलो
चला लाईट नाही मंडळी. बघा ह्यो पण इलो आमच्या बरोबर आता. हे
मित्रांका बाय बाय करून मंडळी पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. आई आणि कुडाक गेलेली ती आत्ता येली जस्ट. आणि आमचो चायचो टायमिंग झालं. आणि आज चाय बरोबर काय बघा, समोसे.
समोसे बरेच दिवसांनी.
बऱ्याच दिवसांनी, दोन दिवस काय ब्लॉग येऊन नाही होतो, आज इलो. आणि आज पण अशीच घाई गडबड बघितलात,
सगळेच गडबड, काय गडबड चालू आहे.
नीट दाखवूक मिळाक नाही, पण खायच्या खायच्या जागेर गेलो होता बघितला, तिकडे तिकडे वेळ लागतो बरोच.
समोसे एक नंबरच.
देव्या खाल्यान तिया
नाही अजून प्रॉब्लेम पण नाही.
पेट्रोल पंपाच्या समोरचे मस्त असतं.
हम्म बरे असतात त्यांच्याकडे. हम्म येवा समोसे खाऊ मस्त.
हम्म गरमच. पप्पा समोसा नको
पिशवी बरी आहे गावठी भेटा तरी.
पप्पांका नको.
काय आला?
पिशवी बरी आहे ना.
बचत करू होई त्याची करूचा नाही.
त्याची करूक ना.
सांगतोय टाकाची पिशवी घेता.
पिशवी डब्याक मिळता.
ही.
अरे तेल वगैरे असं तर मग ते डबा पिशवी डबाच घालूची लागता ना.
हा हा कळला.
काय पण नाही.
काय नाही खाते तर.
या चला चहा पिऊया आम्ही. नाश्ता तर मंडळी आपला करून झालेला असा आणि आपण आता खालच्या घराकडे गेलो. जसं की आपण आता रीलचा शूट वगैरे केलो, तर आता आपण एडिटिंग करूचा, तर ताच करू बसलेले. एक रील तर झाला, तर म्हटलं ब्लॉग एंड करूचो आपलं रवलेलं तर करून टाकूया. तर काय नाही, आता करते मस्त आजचो ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.